तरी सुद्धा त्याचा तपास होत नाही. आताच्या अलीकडच्या काळातलं पुण्यातली किंवा महाराष्ट्रातली परिस्थिती आवाक्याच्या बाहेर गेलेली. आज आम्ही तुमच्याकडे जो विषय घेऊन आलोय ते महाराष्ट्राची जी चिंता आहे, ताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी आलो. याच्यामागचं कारण असं आहे की जे घडलंय, जे ऑन पेपर आलेलं आहे, त्याच्या संदर्भात काय तुमच्या पोलीस त्या स्तरावर, म्हणजे जे काय होम डिपार्टमेंटच्या स्तरावर असेल, शासनाच्या स्तरावर असेल, ह्या सगळ्या गोष्टी चालल्यात. पण रोज जे काही नवीन होते ना ते निश्चित धक्कादायक आहे, कारण की आता पोलिसांचे पण बनावट आदेश निघतात अशी काही परिस्थिती आहे. हा, म्हणजे आणि शासनाचे निघतायत, शासनाच्या डेस्क ऑफिसरच्या सहीने निघतायत. शासनाच्या डेस्क ऑफिसरला स्वतः सांगावं लागते की हा माझ्याच नावाचा GR निघाला आहे. आता तुम्ही हे पहा, तुम्ही इथं ह्या अहिल्यानगरचा हा जो काय GR आहे, या GR हा बनावट GR आहे. या GRच्या संदर्भात चर्चा चालू आहे. आम्ही या संदर्भामध्ये तक्रार दाखल करायला आलेलो आहे की या GRची, म्हणजे हा GR मुळात कुणी आणून दिला त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, ज्यांनी हा क्रिएट केला आहे त्याच्यावरही करण्यात यावा, ज्या डेस्क ऑफिसरच्या सहीनी नावाने नका ते प्रसिद्ध झालेलं आहे त्यांच्या नावाने गुन्हा दाखल करण्यात यावा.
नाही, खूप सरकारच्या वतीने धक्कादायक, म्हणजे सरकारला पण चिंताजनक आहे ना की GR खोटा निघू शकतो.
अगदी अगदी अगदी. आणि ताई सगळ्यात काही चिंताजनक काय आहे, हा एक GR बाहेर आलाय, असे खूप GR जे क्रिएट झाले असतील तर त्याची चौकशी व्हावी हा विषय.
हो, आणि प्रोएक्टिव्हली सरकारने काय ऍक्शन घेतली आहे का, घेतली आहे का तर काय घेतली आहे, नाही घेतली तर का नाही घेतली? कारण खूप मोठा इश्यू आहे आणि हा सरकारच्या आणि सामान्य माणसाच्या हितासाठी आहे हा. म्हणजे जर असे फेक डॉक्युमेंट्स निघायला लागले तर मग सामान्य माणसाने विश्वास कशावर ठेवायचा?
अगदी अगदी. आणि तुमच्याकडून 0 FIR मधून तुमच्याकडून जाऊ शकतो पुढे. तुम्ही आमच्या ह्या ही केस रजिस्टर करून तुम्ही त्या अहिल्यानगरला वर्ग करू शकता.
याची एक कॉपी निलेश लंकेंना पण पाठवली आहे.
जी
लंके निलेश भाऊ आज मुंबईत आहेत, ते आंदोलन चाललंय तिथे.
जी जी
निलेश लंकेंना पण सांगितले, तेही बोलणार आहेत.
जी अगदी
ते तिथे लोकली बोलणार आहेत.
अगदी अगदी.
मला म्हणाले की आज उद्या जाते.
आमचे मुद्दे 4 आहेत त्याच्यामध्ये. एक, हा GR ज्याने आणून दिला पहिला त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, ज्यांनी क्रिएट केला हा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. तिसरा भाग जो आहे की डेस्क ऑफिसर जे आहेत त्यांचं नाव आहे खाली, काय नाव आहे त्यांचं, काय खाली खाली ते तिथली खालची साईड, हा हे तेलवेकर, अभिजित तेलवेकर, यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि ताई याच्यामध्ये धक्कादायक काय की महाराष्ट्र शासनाचे असे शेकडो GR may be create झालेले असतील, हा तरी आला.
नाही, या सगळ्या गोष्टी वर्तमानपत्र आणि चॅनल्सवरच आलेल्या आहेत.
करेक्ट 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 करेक्ट. ते या प्रकारे गुन्हा दाखल करतात अशी आमची मागणी.